वाशिम जिल्ह्यात येत असलेल्या सुकांडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत National Payment Corporation of India व Learning Links Foundation N P C L L L F यांच्या संयुक्त विद्यमाने सहा ते दहा मे दरम्यान पाच दिवसीय शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात योगासने, चित्रकला, रंगकाम, मातीकाम, कागदापासून वेगवेगळे साहित्य बनवणे तसेच विद्यार्थ्यांसाठी मैदानी खेळ घेण्यात आले. शिबिरादरम्यान तालुका व्यवस्थापक पुंडलिक कबाडे व प्रशिक्षक कैलास तहकीक यांनी सहभागी विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन करून प्रशिक्षण दिले. दहा मे रोजी या शिबिराचा समारोप करण्यात आला. यावेळी गावातील नारायण आंधळे, सुरेश आंधळे, शामराव सोनुने व गावकरी मंडळी तसेच शाळेचे शिक्षक प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता नागेश अवचार, वाशिम.
नमस्कार, मी Pundalik Kabade, Learning Links Foundation block manager. आमची लर्निंग लिंक्स फाउंडेशन ही संस्था आहे. या संस्थेअंतर्गत त्यांना मुलांसाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे उन्हाळी शिबिर आयोजित केलेले आहे. या शिबिरामध्ये मुलांसाठी आपण मैदानी खेळ, वेगवेगळे र कागदकाम, रंगकाम, बियाणे बँक अशा प्रकारचे आपण मुलांसाठी ॲक्टिव्हिटी आयोजित केले जातात. त्याच्यापासून मुलांचा मुलांना सुट्ट्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मुलांना अभ्यासापासून वेगळं काहीतरी नवीन शिकता यावं या अंतर्गत आपण हे शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि या शिबिरामध्ये मुलांना मैदानी खेळापासून मुलांचं जे वाढतं मोबाईलचं व्यसन यापासून सुटका व्हावी या याच या मागचा उद्देश आहे. आणि मुलांना यापासून वेगवेगळ्या प्रकारचे नवीन नवीन संकल्पनातून मुलांसाठी काहीतरी नवीन त्यांना काहीतरी करता यावं हेच या मागचा आमचा या संस्थेचा उद्देश आहे. या संस्थेमध्ये या संस्थेने म आपल्या शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य दिलेले आहेत, जसे की R O water, R O filter, smart board, science lab, library, खेळाचे साहित्य अशा प्रकारचे साहित्य लर्निंग लिंक्स फाउंडेशन आणि National Payment of Corporation of India या संस्थेने आपल्या शाळेला हे साहित्य पुरवलेले आहेत. आणि याच संस्थेच्या माध्यमातून आपण प्रत्येक शाळेवर हे शिबिर आयोजित करत आहोत.